नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. सकाळची वेळ आहे, त्यामुळे सगळ्यात प्रथम सगळ्यांना सुप्रभात. तर बघा, चहा आणि बाकरवडी जी आहे ती आणलेली आहे. तर पप्पा गावाला गेलेले होते, त्यांनी बाकरवडी आणि मग त्याच्याबरोबर नारळाच्या वड्या ज्या आहेत ना त्या आणलेल्या होत्या.
सकाळी सकाळी मस्त असं ऊन पडतं.
सकाळी सकाळी ऊन जे आहे ना ते पडलेलं होतं. रोजची जी देवपूजा आहे ना ती झालेली होती, त्यामुळे देवाचे जे काही वस्त्र आहेत ते मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. सणवार झाल्यामुळे सगळे वस्त्र किंवा देवाचे दिवे असतील, देवाचे जे काही भांडे असतील ते सगळे मी स्वच्छ करत आहे. तर बघा, कडक उन्हामध्ये हे सगळे वस्त्र छान असे वाळतात. थोडंसं जे आपलं कपड्याचं लिक्विड असतं ते मी वापरत असते, सेपरेट असं ठेवलेलं आहे. ते थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आणि 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ असं ना धुतलं की हे छान सगळे वस्त्र निघतात. कडक उन्हामध्ये वाळल्यामुळे दुसऱ्या पूजेसाठी हे तयार होतात. नाहीतर काय असतं की मग हे असंच ठेवलं की चिकट वगैरे लागतात, त्यामुळे कडक उन्हात मस्त असं वाळवून घेते.
आज मुलांसाठी पनीर पराठा जो आहे तो बनवत आहे. तर पनीरला खिसायचं आहे, अगदी सॉफ्ट असं पनीर आहे, डेअरीचं पनीर आहे हे. आणि मग याच्यामध्ये ओवा, जिरे, जे काही मसाले आहेत ते घालायचं आहे, तिखट, हळद. तर आता हे सगळं पनीर वगैरे किसून आणि या ठिकाणी चपातीचं पीठ जे आहे ते देखील तिंबलेलं आहे. ओवा टाकायचा आहे, जिरे, हा
काय हे बघ, कसं काय?
ओवा टाकलेला आहे,
धने पावडर,
धने पावडर, लाल तिखट टाकलेलं आहे थोडंसं,
हळद.
टाक, नाही थोडीशी हळद टाकायची.
मुलांना पनीर पराठा जो आहे तो फार आवडतो. पनीरचे सगळे पदार्थ मुलांना आवडतात. मग त्यामध्ये पनीर पराठा असेल किंवा पनीरची भाजी, पनीर भुर्जी, हे सगळे पदार्थ मुलांना आवडतात. आज पहिल्यांदा आई मुलांसाठी पनीर पराठा जो आहे तो बनवत आहे. लंच आणि मग त्यांच्या टिफिनमध्ये देखील हे होईल म्हणून त्यांच्यासाठी हा पनीर पराठा जो आहे तो बनवत आहे. तर बघा, काल बाहेर गेलेले होते, येताना पनीर वगैरे घेऊन आलेले होतं. खूप सॉफ्ट आणि छान आहे हे पनीर. तर याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि जे आपले रेग्युलरली मसाले असतात, लाल तिखट, हळद, ओवा, तीळ, जिरे, हे सगळं थोडं थोडं टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ, आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर पुरणपोळीसारखं बॅटर जे आहे ना ते पोळीमध्ये भरून याचे पराठे जे आहेत ते लाटायचे आहेत. आईला ज्याप्रमाणे मी सांगत होते त्याप्रमाणे आई हे पराठे तयार करत होती. अगदी मस्त असे हे पराठे झालेले होते. तसं बघा, आई मेथीचे पराठे असतील, धपाटे असतील, हे सगळं छान बनवते. पण हे आता पनीर वगैरे जे आहे ना हे असं मुलांना आत्ता हल्ली जास्त आवडायला लागलेलं आहे. ज्यावेळेस पनीरचे काही पदार्थ बनवलेले असतात ना त्यावेळेस मुलांना जेव म्हणावं लागत नाही. तर या ठिकाणी मुलांनी जेवण जे आहे ते केलेलं होतं. अगदी गरमागरम हे पराठे सगळे तयार झालेले होते. सोहमचं स्कूल काही नव्हतं, त्याचे एक्झाम चालू आहेत, स्पोर्ट असल्यामुळे तो स्कूलला काही गेलेला नव्हता. आणि बघा या ठिकाणी आर्या जी आहे ती स्कूलला गेलेली होती. तिने 2 पराठे टिफिनमध्ये नेलेले होते आणि एक जो paratha आहे तो खाऊन गेलेला होता. मुलांना त्यांच्या आवडीचं काही बनवलेलं असेल ना तर अगदी लवकर आणि छान पद्धतीने सगळं नाश्ता असेल मग लंच असेल हे करतात.
तर या ठिकाणी गरमागरम पनीर पराठे झालेले आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही सॉस खाऊ शकता किंवा दह्याबरोबर देखील हे पराठे छान लागतात. तर मुलांना याच्यावरती तूप जे आहे ना ते टाकून देत आहे. तर गरमागरम हे पराठे जे आहेत ते चवीला खूप छान लागतात. नक्कीच तुम्ही हे जे पराठे आहेत ते बनवून बघा, अगदी झटपट असे तयार.
दिवाळी झाली, कपडेच कपडे पडलेले आहेत, सगळे कपडे आता मला घड्या करायचे आहेत. बेडशीट वगैरे सगळे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. सगळं असं फोल्डिंग करून ठेवायचं आहे.
वर्षामधील सगळ्यात मोठा सण जो आहे तो म्हणजे दिवाळी. आणि दिवाळी झाल्यानंतर बघा अशी कामे घरातील निघत असतात. सगळे कपडे जे आहेत ते मी वॉश केलेले आहेत. रेग्युलरली जे कपडे आहेत ना ते मी साईडला करत आहे. तर बघा दिवाळी झाल्यानंतर जे आपलं कपाट आहे ते रिअरेंज करावं लागतं, कारण सणावारामध्ये आपण बरेचसे कपडे जे आहेत ते घालत असतो. काठपदराच्या साड्या असतील, कुर्ते असतील, मुलांचे कपडे असतील, हे सगळे कपडे जे आहेत ते मला आता कपाटामध्ये परत लावून घ्यायचे आहेत. तर सगळे बेडशीट वगैरे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले होते आणि जे बाकीचे ऑफिसचे वगैरे कपडे आहेत ना ते देखील यांचे मी धुवून घेतलेले आहेत. आता याला प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर मग हे सगळे कपाटात ठेवणार आहे. बरीचशी कामं सणावारानंतर आपल्या घरामध्ये निघत असतात.
काल पार्सलमध्ये एक साडी आलेली आहे, यालाही ठेवून घ्यायचं आहे. ऑनलाईन मागवलेली होती. बघा कपडेच कपडे आहेत, बापरे. हे कपडे म्हणजे एवढे कपडे सगळे मला घड्या करायचे आहेत.
घरातील सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं जे टास्क आहे ते म्हणजे सगळ्यांचे कपडे फोल्ड करणं, प्रेस करणं आणि व्यवस्थित त्यांच्या जागी ठेवणं. सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं घरातील काम हे आहे. गृहिणीला बघा सगळं घर जे आहे ते अरेंज करावं लागतं. स्वयंपाकघर असेल किंवा बाकीचं जे आपल्या रूम असतील त्या सगळ्या व्यवस्थित ठेवाव्या लागतात, तरच सगळ्यांचं जे रुटीन आहे ते व्यवस्थित चालू राहतं. जे काही पितळी दिवे समया असतील ना त्या मी स्वच्छ अशा धुतलेल्या आहेत, वाळवलेल्या आहेत आणि एका कॅरीबॅगमध्ये ठेवलेलं आहे. किचन ओट्याखाली एक बॉक्स बनवलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळे दिवे ठेवून टाकते. ज्यावेळेस पूजा असेल ना त्यावेळेस मला इझी होतं, कॅरीबॅग उचलली की त्याच्यामध्ये वेगवेगळे दिवे जे आहेत ते सापडतात. या ठिकाणी कृष्णाची बासुरी आहे, रांगोळीचे काही साचे आहेत ते मला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर देवीला भरलेली ओटी जी आहे ती देखील मी साईडला काढून घेत आहे. आणि आपल्याला बघा पूजेसाठी टोप्या लागतात तर त्या देखील आहेत. आणि हे जे काही वस्त्र आहेत ना ते मात्र मी धुवत नाही. हे जे वेल्वेटचे वस्त्र आहेत त्याला उन्हामध्ये वाळवते, त्यामुळे दुसऱ्या पूजेसाठी वापरायला छान पडतं. तर सगळ्या वस्तू पूजेच्या जागच्या जागी जर ठेवल्या तर आपल्याला पूजा करताना ते सापडतात. तर सगळे मी साईडला काढून घेत आहे. आणि या ठिकाणी बघू शकताय तुम्ही या प्लेटमध्ये सगळे स्टीलचे जे भांडे आहेत ते ठेवलेले आहेत.
तर हे जे ट्रे आहे ते देखील मला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. याला मी कोलगेटचं जे पेस्ट आहे ना ते लावणार आहे, त्यामुळे याची जी काही शायनिंग आहे ती खराब होत नाही. आणि हा जो उदबत्तीचा स्टँड आहे ना हा जास्त मला आवडलेला नाही, कारण ज्यावेळेस उदबत्ती लावते ना त्यावेळेस ती शांत होते, त्यामुळे काय होतं की हा जो उदबत्तीचा स्टँड आहे ना तो मला जास्त वापरावा वाटत नाही. तर जे काही पितळी आणि तांब्याचे छोटे छोटे देवाचे भांडे आहेत ते देखील मला स्वच्छ करायचे आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय.